नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण मस्त असे चवदार पौष्टिक मेथीचे थालीपीठ. तर चला वेळ न करता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे सुरुवातीला आपल्याला छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. इथे आपल्याला 5-7 लसण पाकळ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मी 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि 7-8 इथे आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आता याची आपल्याला मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली मस्त अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी ही मी स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथे बारीक असा चॉप करून घेतलेला तो घालायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक टोमॅटोसुद्धा मी बारीक असा चॉप करून इथे घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. असे मेथीचे थालीपीठ बनवत असताना त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातल्याने त्याची चव खूप छान येते. आता आपण जी बारीक पेस्ट करून घेतलेली होती हिरवी मिरची, लसण आणि जिऱ्याची, ती आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप इथे आपल्याला बेसन घालायचं आहे. चम्मचने जर मोजून घेतलं तर इथे 3 चम्मच आपल्याला बेसन घालायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चम्मच ओवा घेतलेला आहे. हा ओवा आपल्याला छान असा हातावर क्रश करायचा आहे आणि तो आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. असा क्रश करून घातल्याने ओव्याचा छान फ्लेवर यामध्ये येतो. त्यानंतर इथे मी पाव चम्मच हिंग घातलेला आहे, 2 चम्मच इथे मी पांढरे तीळ घातलेले आहे आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि ज्या मेथी आपण टाकलेली होती त्यातच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे आणि लागेल तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. इथे जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तसं पाण्याने आपल्याला संपूर्ण पीठ हे मळून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घातल्याने पीठ छान मळून घेतल्याने थालीपीठ हे आपले खूप सुंदर होतात. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला थोडंसं 1 चम्मच तेल घ्यायचं आहे आणि तेल टाकूनसुद्धा आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असा इथे गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मस्त पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ थापायला घेऊया. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्यावर सुती कपडा घातलेला आहे आणि हा कपडा मी अगोदरच ओला करून घेतलेला होता. ओला करून झाल्यावर परत त्याला आपल्याला पाण्याचा हात असा लावायचा आहे, म्हणजे आपले थालीपीठ छान असे थापले जातात. आता आपण चपातीसाठी जसा गोळा घेतो तेवढा आपल्याला इथे गोळा घ्यायचा आहे. असं त्याला गोल गोल करून आपल्याला थालीपीठ थापायचे आहे.
तर असा गोळा पोळपाटवर ठेवून बोटाच्या साहाय्याने आपल्याला इथे थालीपीठ थापून घ्यायचे. तुमचं पीठ हे जर हाताला चिपकत असेल तर थोडासा असा पाण्याचा हात घेऊन त्याला गोल आकारात आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे थालीपीठ आपले थापून झालेले आहे. आता याला मध्ये मध्ये आपल्याला असे होल पाडायचे आहे. असे होल पाडल्याने थालीपीठ हे आपले छान आतून सुद्धा भाजले जातात. साईडलाच मी पॅन गरम करायला ठेवलेला होता. आता पॅनला आपल्याला छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ हे आपले पॅनला चिपकणार नाही. गॅस हा मी मध्यम आचेवर ठेवलेला आहे आणि आपण जे थालीपीठ थापून घेतलेलं होतं ते असं आपल्याला पॅनवरती टाकायचं आहे आणि त्यावर असं 1-2 मिनिट आपल्याला वरून झाकण ठेवायचं आहे. असं झाकण ठेवल्याने मध्ये आपण वाफ छान अशी थालीपीठला लागते आणि थालीपीठ हे मस्त असे खरपूस भाजले जातात. तर एका साईडने मी छान असं थालीपीठ भाजून घेतलेलं आहे आणि आपण मध्ये जे होल केलेलं होतं त्यामध्ये आपल्याला असं थोडं थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे छान असे थालीपीठ हे आपले खरपूस भाजले जातात. तर मी मस्त असे अलटून पलटून हे थालीपीठ छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसरंसुद्धा थालीपीठ इथे थापून दाखवते आहे. दुसऱ्यांदासुद्धा थालीपीठ थापत असताना आपल्याला रुमालाला असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि छोटासा गोळा घेऊन असं थालीपीठ आपल्याला पाण्याच्या साहाय्याने थापून घ्यायचं आहे. परत असे मध्ये होल करायचं आहे, म्हणजे आतून आपले थालीपीठ मस्त असे भाजले जातात. थालीपीठ भाजत असताना गॅस हा आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच हा आपल्याला थालीपीठ हे मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळे थालीपीठ इथे बनवून घेतलेले आहे. हे थालीपीठ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग संध्याकाळी जेवणासाठी सुद्धा करू शकतात. मस्त असे खमंग, अतिशय पौष्टिक, चवदार थालीपीठ इथे तयार होतात. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खा, खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.